शिरपूर तालुक्यातील थाळनेर येथे आषाढी एकादशीचे औचित्य साधत किसान विद्या प्रसारक संस्था संचलित संत गाडगे महाराज महाविद्यालयाच्या, रिपीट, संत गाडगे महाराज विद्यालयाच्या वतीने भव्य अशी वृक्ष ग्रंथ तसेच सांस्कृतिक दिंडीचे आयोजन करण्यात आले होते. विद्यालयाच्या विद्यार्थी विद्यार्थिनींनी निरनिराळ्या वेशभूषा परिधान करून दिंडीत सहभाग नोंदवला होता. काही विद्यार्थी विद्यार्थिनींनी राधाकृष्ण, विठ्ठल रुक्माई तर काही विद्यार्थिनींनी वारकरीची वेशभूषा परिधान केली होती. विद्यार्थी व विद्यार्थिनींची वेशभूषा पाहून थाळनेर येथील नागरिकांनी विशेष कौतुक केले. सर्वांच्या मुखातून विठू रुक्माईच्या नामाचा जयघोष होत असल्याने दिंडी लक्ष वेधत होती. दिंडी संत गाडगे महाराज विद्यालयापासून ढोल, टाळ, मृदुंग वाजवीत गावभर विठ्ठल रुक्माईची पालखी मिरवण्यात आली. गावाच्या ठिकठिकाणी पालखी थांबत विविध प्रकारचे नृत्य विद्यार्थी व विद्यार्थिनींनी सादर केले. या दिंडीत महाविद्यालयातील NCC पथकाने देखील सहभाग नोंदवला होता. यावेळी मुख्याध्यापक निलेश देसले, सहशिक्षक विजय बागुल, संदीप पाटील, हेमंत शेटे, VN Kankhare, SB Indase, SG Badgujar आदींनी परिश्रम घेतले.
किसान विद्या प्रसारक संस्था अंतर्गत आमच्या किसान विद्या प्रसारक संस्थेमध्ये विविध कार्यक्रम हे राबविले जात असतात. धर्मवीर अण्णाबाबांनी आमच्या या धर्मवीर परिवारावर जे काही संस्कार केलेले आहेत, त्या संस्काराच्या आधारे आम्ही प्रत्येक शाळेमध्ये काही विविध असे उपक्रम घेत असतो. अशा या उपक्रमांची आम्ही एक उपक्रम या ठिकाणी राबविण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये पर्यावरण दिनानिमित्त असेल, वृक्षारोपण, संवर्धन या संदर्भामध्ये एक रॅली आणि जनजागृती व्हावी यासाठी आम्ही रॅली काढली. त्याचप्रमाणे आमच्या संस्थेतील अनेक शाखांमध्ये NCC group आमच्याकडे आहेत. त्यानिमित्ताने देखील NCC ग्रुपचा देखील या ठिकाणी सर्व ग्रामस्थांना त्यांच्याबद्दल परिचय व्हावा. तसेच आमच्या या सांप्रदायिक अशी वारकरी पंथ ची जी दिंडी असते, ती आमच्या या उद्या असणाऱ्या आषाढी एकादशी निमित्त ती पण आम्ही काढलेली आहे. त्याचप्रमाणे आमच्या या ठिकाणी पालखीचं जे पूजन झालं, त्या पालखीमध्ये आम्ही आपल्या महाराष्ट्राचं दैवत विठ्ठल रुक्मिणी यांची आम्ही मूर्तीची पूजा केली. त्यानंतर आम्ही वृक्षांची पूजा केली.
आणि महत्त्वाचे आमच्या या ठिकाणी जी संस्कृती आहे, या ठिकाणी ग्रंथांची देखील आम्ही पूजन केलं. या ठिकाणी आमच्या संस्थेचे सर्व पदाधिकारी, आदरणीय आमच्या संस्थेचे अध्यक्ष भाऊसाहेब तुषारजी रंदे, संस्थेचे सचिव नानासाहेब निशांजी रंदे, संस्थेच्या खजिनदार आदरणीय आशाताई रंदे यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या संस्था परिवार हा अतिशय वाटचाल करीत आहे. भविष्यातील आदर्श नागरिक घडावे यासाठी या संस्थेतील अनेक सर्व पदाधिकारी, विश्वस्त, त्याचप्रमाणे संपूर्ण शिक्षकवृंद, शिक्षकेतर वृंद हे प्रयत्नशील आहेत. आमच्या या संत गाडगे महाराज विद्यालयातील संपूर्ण स्टाफने या ठिकाणी जे काही सहकार्य केलं, जे प्रयत्न केले आणि त्यांना दिलेला ग्रामस्थांनी प्रतिसाद, त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांचा लाभलेला प्रतिसाद, याचमुळे आम्ही या कार्यक्रमाचं आयोजन करू शकलो. तर या गावाचे प्रथम नागरिक आदरणीय मेघाताई निकम, त्याचप्रमाणे या तालुक्यातील पंचायत समितीचे उपसभापती आदरणीय बाबूल सर यांनी देखील या ठिकाणी मोलाचं सहकार्य केलं. या ठिकाणी असणाऱ्या या ग्रामस्थांनी उत्स्फूर्तपणे जे काही प्रतिसाद दिलेला आहे, त्या सर्वांचा मी आभार व्यक्त करतो. संस्थेने केलेल्या मार्गदर्शनामुळे देखील संस्थेचे संपूर्ण विश्वस्त पदाधिकारी यांचे देखील मी आभार व्यक्त करतो. आणि या ठिकाणी आम्ही जे कार्यक्रम घेणार आहोत पुढे देखील, त्यासाठी असाच प्रतिसाद आम्हाला मिळावा आणि ही अपेक्षा मी आपल्या ग्रामस्थांकडे करत आहे. नमस्कार.
प्रतिनिधी मधुकर शिरसाट, Maza Maharashtra News, थाळनेर.